Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस LED TV, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 November. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. सर्वसामान्य जनता माझ्या सोबत आहे, त्यांचा मिळणारा पाठिंबा हा माझा विजय निश्चित करणारा असणार आहे, असं प्रतिपादन राहुल जगताप यांनी नगर तालुक्यातील भातोडी पारगाव इथे जाहीर सभेच्या दरम्यान केलं आहे. अपक्ष उमेदवार असून देखील तालुक्यामधील जनता प्रत्येक गावोगावी जो उदंड असा प्रतिसाद देत आहे, याचा अर्थ माझा विजय निश्चित होणार, असं जगताप यांनी म्हटलंय.
खरं तर या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मोठा जन उत्साह हा माझ्याबरोबर सर्वसामान्य माणसांचा मिळणारा हा मोठा पाठिंबा हा या निवडणुकीच्या निमित्तानं दिसून येतोय आणि मिळणारा जो पाठबळ आहे हे सगळं बघितल्याच्या नंतर मला विजयाची निश्चित खात्री आहे. मला विजयाच्या बाबतीत कसलीही शंका नाही. आज आपण जर पाहिलं की भातोडी इथे मोठ्या संख्येने आमचे सर्व सहकारी या सभेच्या निमित्तानं उपस्थित राहिले. खरं तर मी एक अपक्ष उमेदवार आहे, मला कोणत्या पक्षाची उमेदवारी नाही. अशा परिस्थितीत सुद्धा एवढा मला आशीर्वाद मिळतो म्हणजे मी खरं तर मी नेहमी सांगतो, मी स्वतःला नशिबान सांगतो की एवढं पाठबळ जे मला मिळतंय आणि या पाठबळाच्या जोरावर मी आता विधानसभेची निवडणूक ही 100% जिंकणार, ह्याच्यात माझ्या मनात कुठलीही शंका नाही.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.